श्री स्वामी समर्थ. कोणाच्या पाया पडणे शुभ असते व कोणाच्या पाया पडल्याने पाप लागते? आपल्या हिंदू संस्कृतीत थोरामोठ्यांचे आशीर्वाद घेणे हे खूपच शुभ मानले जाते. कधीही कोणाचाही आशीर्वाद घेताना खाली वाकून पायाला स्पर्श करून आशीर्वाद घ्यावा. आपण ज्यांचा आशीर्वाद घेतो ते आपल्या डोक्याला स्पर्श करतात तेव्हा त्यांच्यामधील सकारात्मक ऊर्जा म्हणजेच पॉझिटिव्ह एनर्जी आपल्या मस्तकावर ठेवलेल्या हातातून आपल्यामध्ये येत असते. जेव्हा आपण नमस्कार करतो तेव्हा दोन्ही हात जोडून नमस्कार करावा. ज्यावेळी आपण आपले दोन्ही हात जोडतो त्यावेळी हातातील ॲक्युप्रेशर पॉईंट दाबला जातो व शरीरातील रक्तप्रवाह सुरळीत राहतो. हे शास्त्रीय कारण आहे. चला तर मग बघूया कोणाच्या पाया पडावे व कोणाच्या पाया पडू नये. 1. मामा मामींच्या कधीही पाया पडायचे नसते, यामुळे पाप लागते. आपल्या हिंदू धर्मात मामा मामींनी भाच्यांच्या पाया पडणे हे खूपच शुभ मानले जाते. असे म्हणतात की भाचीच्या किंवा भाच्याच्या पाया पडल्यामुळे काशीचे दर्शन घडते. याचा अर्थ काशीचे दर्शन घेतल्यावर जे पुण्य मिळत असते ते पुण्य भाच्यांच्या पाया पडल्यावर मामा मामीला मिळत असते. 2. मंदिरामध्ये गेल्यावर आपण देवाच्या पाया पडतो त्यावेळी मंदिरात बसलेल्या इतर ज्येष्ठ लोकांच्याही पाया पडत असतो, पण हे चुकीचे आहे. कारण आपण मंदिरात जातो त्यावेळी सर्वश्रेष्ठ असे देव आपल्यासमोर असतात. मग जेव्हा आपण इतरांच्या पाया पडतो त्यावेळी इतरांनाही देवा एवढेच महत्त्व प्राप्त होते, म्हणजेच देवाचा दर्जा कमी होतो असे मानले जाते. म्हणून समोर देव असताना कोणाच्याही पाया पडू नये. मंदिराच्या बाहेर आल्यावर तुम्ही थोड्या मोठ्यांचे आशीर्वाद घेऊ शकतात, पाया पडू शकतात. 3. घरामध्येही देवघरात पूजा झाल्यावर देवाच्या पाया पडल्यावर देवघरातच थांबून कोणाच्याही पाया पडू नये. देवघराच्या बाहेर येऊन मग मोठ्यांचे आशीर्वाद घ्यावेत, कारण देवघरात फक्त देवच श्रेष्ठ असतात. 4. ध्यान करायला बसलेले साधू संत यांच्या कधीही पाया पडू नये, कारण आपण पाया पडल्यामुळे त्यांचे मन तपश्चर्या करण्यातून विचलित होते आणि त्यांच्या तपश्चर्येमध्ये खंड पडतो आणि याचे पाप आपल्याला लागत असते. म्हणून देवाच्या भक्तीमध्ये लीन झालेल्या साधू संतांच्या कधीही पाया पडू नये. 5. भावाने कधीही बहिणीला पाया पडायला लावू नये. आपली बहीण आपल्यापेक्षा कितीही लहान असली तरी किंवा कितीही मोठी असली तरीही भावानेच बहिणीच्या पाया पडले पाहिजे. बहिणीला पाया पडायला लावणे हे खूप मोठे पाप मानले जाते. 6. जावयाने कधीही सासू सासऱ्यांच्या पाया पडू नये, कारण लग्नाच्या दिवशी सासू सासरे ज्यावेळी कन्यादान करतात त्यावेळी जावयाचे पाय धुवत असतात, पाया पडत असतात. लग्नाच्या दिवशी जावयाला नारायण समजून आपल्या घरची लक्ष्मी जावयाला कन्यादान स्वरूपात देत असतात. म्हणून जावयाने कधीही सासू सासऱ्यांच्या पाया पडू नये. आणि म्हणूनच लग्नानंतर जावई हे सासू सासऱ्यांना मामा मामीचे नाते लावतात. त्यामुळे जावई हे भाचे लागत असतात. त्या नात्याने भाच्याने मामा मामींच्या पाया पडू शकत नाहीत. 7. मैतीवरून आलेल्या लोकांच्या कधीही पाया पडू नये, कारण जे लोक मृत व्यक्तीला अग्नी देऊन आलेले असतात ते दुखी मनाने घरी आलेले असतात. अशावेळी त्यांच्या पाया पडले तरीही ते दुखी मनाने आशीर्वाद देऊ शकत नाहीत. त्यामुळे मैतीवरून आलेल्या लोकांच्या कधीही पाया पडू नये. तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.